पुष्पा आहे. दिव्यांग एकताच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक न्याय टाईम संपादक बालकिशन सोनी. नाच गाण्यावर लाखो रुपये खर्च करून महसूल क्रीडा महोत्सवाला निधी देणाऱ्या आमदारांना दिव्यांगाचा पडला विसर. जिल्ह्यातील दिव्यांग निधीसाठी झिजवतात आमदाराच्या ऑफिसच्या पायऱ्या. नांदेड प्रतिनिधी. नांदेड शहर व संपूर्ण जिल्ह्यामध्ये दिव्यांगाची मोठ्या प्रमाणात संख्या असून त्यांना नैसर्गिक दिव्यांगत्वामुळे रोजीरोटी गमावणे अवघड झाले आहे. मजुरीही करता येत नाही, त्यामुळे अनेक दिव्यांगावर उपासमारीची वेळ आली आहे. तर दुसरीकडे राज्य शासनाच्या वतीने दिव्यांगांसाठी आमदार स्थानिक क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गत दिव्यांगांना दरवर्षी 30 लक्ष रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे. तसेच त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी लाखो रुपयांचा निधी त्यांच्याकडे वर्ग केला जातो. परंतु जिल्ह्यातील आमदारांनी दिव्यांगाचा निधी खर्च न करता जागेवरच ठेवून दिल्यामुळे दिव्यांगावर उपासमारीची वेळ आली आहे. तर दुसरीकडे नुकत्याच राज्यस्तरीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा नांदेड शहरात संपन्न झाल्या आहेत. त्यासाठी आमदारांनी 80 लाखाचा निधी देऊन नाच गाण्यावर उधळला आहे. यावरून दिव्यांगामध्ये नाराजी पसरली असून नुकतेच जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे हे नांदेड दौऱ्यावर आले असता बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीचे अध्यक्ष राहुल साळवे यांनी पालकमंत्र्यांकडे निधीबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी यावर आढावा घेऊन त्वरित निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. जिल्ह्यात आमदार व खासदारांना दिव्यांगाच्या उन्नतीसाठी मंत्रिमंडळाकडून निधी दिला जातो. तो निधी दिव्यांगाच्या कल्याणासाठी खर्च करण्यासाठी प्रत्येक आमदाराच्या कोट्यात असतो. परंतु जिल्ह्यातील 9 आमदारांनी दिव्यांगासाठीचा राखीव निधी वापरला नसून तो निधी दुसरीकडे वापरून एक प्रकारे दिव्यांगावर अन्यायच करताना दिसत आहे. नुकत्याच झालेल्या महसूल क्रीडा स्पर्धावर आमदार फिदा होऊन नाच गाण्यावर 80 लाख रुपये त्यांनी उधळले आहेत. परंतु दिव्यांगाचे आजही एका वेळच्या जेवणासाठी व जीवन जगण्यासाठी तारेवरची कसरत करताना दिसत आहे. राज्य शासनाने दिव्यांगांना अद्यापही दिलासा दिला नसून त्याची फरफटत अद्यापही संपली नाही. काही जणांचे हातपाय अपंग आहेत, त्यांना चालता येत नाही, तर काही जणांचे डोळे नाही, अंधत्व आलेले आहे, तर काही जणांना बोलता येत नाही. अशा अनेक दिव्यांगांना उपासमारीमुळे नाईलाजाने रस्त्यावर येऊन भीक मागून आपली उपजीविका चालवावी लागत आहे. परंतु आमदार, खासदार व प्रशासनाला यांची न्यूज येताना दिसत नाही, कीव येताना दिसत नाही, असे राहुल साळवे यांनी आज एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे म्हटले आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांग बांधवा व दिव्यांग भगिनी, संजय गांधी निराधार, श्रावणबाळ, विधवा महिला, परित्यक्ता महिला सर्वांसाठी बातमी आहे. प्रति कोटी कोटी दंडवत प्रणाम. सर्व दिव्यांगण सरकारने महाडीबीटी प्रणालीद्वारे पेन्शन टाकण्यात येत आहे. तरी आपले खाते राष्ट्रीयकृत बँकेचे असायला हवे. उदाहरणार्थ Indian Post Bank, State Bank of India, Central Bank खाते असायला पाहिजे. आपला खाता दर वर्षाला KYC आधार लिंक केलेला असायला पाहिजे. पेन्शन जमा होण्यासाठी अडचण निर्माण होणार नाही याची कृपया दक्षता घेतली पाहिजे, ही विनंती. संतोष कांबळे उर्फ अण्णा. दंडवत प्रणाम. धन्यवाद.